आपल्या पूर्वजांच्या स्मरणार्थ वृक्ष लागवड करून त्याचे संगोपन करावे, जन आंदोलन आधार संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष जगदीश नरवाडे यांचे प्रतिपादन. आज एक जून रोजी जन आंदोलन आधार संघर्ष समितीच्या वतीनं महागाव तालुक्यातील नागरिकांना तब्बल दोन हजार झाडांची रोपे भेट म्हणून देण्यात आली आहेत. दिवसेंदिवस झाडांची होणारी कत्तल ही मानवजातीसाठी अतिशय घातक असून झाडांच्या तोडणीमुळे संपूर्ण जगाचे तापमान वाढतीये आणि हे तापमान जर आपल्याला कमी करायचं असेल तर त्याला एकच पर्याय आहे, तो म्हणजे वृक्ष लागवड. याच धर्तीवर आज जन आंदोलन संघर्ष समितीच्या वतीनं महागाव तालुक्यातील नागरिकांना दोन हजार झाडांची रोपं देण्यात आली आहेत आणि प्रत्येकानं आपल्या पूर्वजांच्या स्मरणार्थ ही झाडे लावून त्यांना त्यांचे संगोपन करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. marathi nine न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.
एक झाड लावायचं आहे. आपल्या पूर्वजाला रोज स्मरण करून एक गडवावर पाणी त्या झाडाला टाकल्याने या तालुक्यातील आता जे टेम्परेचर पन्नास सेल्सिअस आहे ते निश्चित येणाऱ्या काळात कमी होईल. आणि आज आपण पाहतो रोज उष्माघाताने माणूस दगावत आहे. याचं कारण आपण आपल्या डोक्यावरची सावली ही हरवलेली आहे. सावली करण्यासाठी आपल्याला कूलर, ए सी हे काही दिवसांना बंद पडणार आहे. यासाठी निसर्गाचा आपल्याला आशीर्वाद असलेलं वृक्ष आम्हा सोयरी या उक्तीप्रमाणे आपल्याला वृक्ष हे आपले सोयरे असले पाहिजे. हे आपल्याला प्रत्येक घरी घरासमोर एक झाड असलंच पाहिजे. काश्मीरला तुम्ही गेले, शिमली, शिमला, कुलू, मनाली या ठिकाणी तुम्ही जर पाहसाल तर प्रत्येक घरासमोर एक झाड आहे. त्या ठिकाणचा कायदा एवढा कडक आहे, जर झाड तुम्हाला कापायचं असेल एका झाडाच्या बदली चार झाडं लावावं लागतील. ते झाड ज्यावेळेस मोठे होतील तेव्हाच ते झाड कापण्याचा कायदा तिथं आहे. जर झाड असं कोण्या लोकांनी कापलं तर त्याला मृत्यूदंडापेक्षा तिथं सजा कमी होत नाही. असा कठोर कायदा असल्यामुळे शिमल्यासारख्या ठिकाणी बर्फ तयार होतो. शिमल्याला लोक जगातले फिरायला जातात. याचं कारण तिथला कायदा सुशासन कडक आहे. आपण तिथं शासन सुशासन हे अतिशय बोगस झाल्यामुळं आपल्या पूर्वजाचा स्मरून भविष्यासाठी झाडाची अतिशय आवश्यकता आहे. आपण प्रत्येक माणसाने, व्यक्तीने पूर्वजाच्या नावानं स्मरण करून या ठिकाणी एक झाड आपण लावावं असे मी आपणास जन आंदोलन आधार संघर्ष समितीच्या वतीनं विनंती करतो.